मराठा आरक्षणासाठीचा जरांगेंचा मुंबई दौरा ठरलाय. अंतरवाली सराटीतून वीस जानेवारीला मोर्चा मुंबईकडे निघणार आहे. जालना, बीड, अहमदनगर, पुण्यामार्गे मोर्चा मुंबईत धडकणार आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क इथे तो धडकणार आहे. मराठा समाजानं आता सज्ज राहायचंय, गाफील राहू नका, सगळ्यांनी मुंबईकडे कूच करायची असं आवाहन जरांगेंनी केलंय. आतापर्यंत चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत. या नोंदींमुळे दोन कोटी लोकांना लाभ होणार आहे. त्यामुळे आपण ओबीसीतूनच आरक्षण घ्यायचं यावर जरांगे ठाम आहेत.
आंतरवालीहून सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय. सगळे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी यात सहभागी व्हायचं. त्यासाठी आंतरवालीतून वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता निघणार. शहागड मार्गे गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यात आपण प्रवेश करतो जालना जिल्ह्यातून. पाडळशिंगी मार्गे मादळमोही, तांदळा, मातोरी, खरवंडी मार्गे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
म्हणजे आपण बीड जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण. पाथर्डी, तिसगाव, करंजी, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगर मार्गे केडगाव, सुपा, सुपा मार्गे शिरूर, शिरूर मार्गे शिक्रापूर, शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली, खराडी बायपास मार्गे सरळ चंदननगर मार्गेच आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हायवेला, मुंबई पुणे हायवेला आपण लागतोय. लोणावळा मार्गे पनवेल, पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानाला जातोय. तुम्हाला सांगतो या चोपन्न लाखावरती दोन कोटी लोकांना न्याय मिळणार आहे. म्हणजे तुमचा विजय झालेला आहे. ह्यो आरक्षण तुमच्याच मुळे मिळालेलं आहे. ही समाजाचाच विजय, कोणाला श्रेय जात नाही.